श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही काहीतरी आज नवीन पाहणार आहात. श्री स्वामी समर्थ. या आहेत तुरीच्या शेंगा आणि या आहेत मिरुल्याच्या शेंगा. श्री स्वामी समर्थ. आमच्या आमच्या सांबरे गावातील शेतकऱ्याने काजूची वृक्ष लागवड केलेली आहे व त्यांचे संगोपन पण छान रीतीने केलेले आहे. तुम्ही पाहू शकता, त्यांना घालण्यासाठी शेणखत पण आणलेले आहे आणि या पूर्ण परिसरात तुम्हाला काजूची वृक्ष लागवड पाहायला मिळेल. जर आपले पर्यावरण छान राहायचे असेल व आपल्याला पाण्याचा तुटवडा कधी भासायचा नसेल तर तुम्ही पण वृक्ष लावा, वृक्ष वाचवा, त्यांचे संगोपन करा. इथे तुम्हाला काजू, आंबा व इतर झाडे पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.